नमस्कार, मी मयुरेश माळी स्वागत करतो आपल्या सर्वांचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. मॉर्निंगच्या साडेनऊ झालेले आहेत आणि मी आहे पंढरपूर अकलूज येथील बायपास गुरसाळे पुलावरती. पाठीमागे तुम्ही पाहू शकता, भीमा नदीने आज पुन्हा एकदा तेच अकराळ विक्राळ रूप धारण केलेलं आहे. धरण क्षेत्रामध्ये ज्या प्रमाणामध्ये पाऊस सुरू आहे, असं म्हणता येईल की उद्यापर्यंत जर हा पाऊस तसाच राहिला तर आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये नदीला पाणी येऊ शकतं. आणि पाठीमागची ही जी मंदिरं आहेत ती ती मंदिरं पूर्णपणे पाण्याखाली गेलेली आहेत. आजूबाजूचा जो हा परिसर तुम्ही पाहताय ना, तो परिसर सुद्धा शेतीचा परिसर आहे आणि लोकांच्या शेतामध्ये पाणी पसरलेलं आहे. त्यामुळे पावसाचं हे प्रमाण सांगण्याजोगं पूल आहे ना, तो कालपर्यंत उघडा होता, आज पाहतो आहे तर तो पूर्णपणे पाण्याखाली गेलेला आहे. शेजारी पाहू शकता हा गुरसाचा जो कारखाना आहे, त्यावरून तुम्ही समजू शकाल की पाण्याचं प्रमाण किती प्रमाणाने वाढलेलं आहे. सर्वांना विनंती आहे, काळजी घ्यावी. नदीचं हे सुंदर रूप आणि हा सुंदर नजारा पाहण्याचं जे सुख आहे ना, ते माणसाला पुढे जाऊच देत नाही. इथं थांबण्याचा मोह मला आवरला नाही, त्यामुळे एक दहा मिनिटं मी थांबतो आहे. खूप सुंदर असा नजारा आहे. पाठीमागील काही मंदिरं आहेत जे की पाण्याखाली आहेत. पावसाळा पाहण्यासाठी थोडासा भीतीदायक, थोडा रुद्र अवताराचा वाटत असतो, पण पाव पाऊस तेवढा सुख आणि समृद्धी देणार सुद्धा असतो. आपल्याला आज पुलावरती भेटलेले आहेत आपले मित्र महेश खुर्द.
सध्या सायंकाळच्या साडेसहा होत आहेत आणि मी आत्ताच वर्किंगवरून परततो आहे. पाठीमागे जो तुम्ही पूल पाहताय ना, तो सकाळच्या पेक्षा तुलनेमध्ये अजून तरी पाण्यामध्ये आहे आणि पाण्याचा लोट आणि विसर्गावरून कसा आहे त्यावरती अवलंबून राहणार की उद्या नदीचा विसर्ग, नदीवरील प्रवाह कसा आहे काय नाही ते. या साईडला तुम्ही तो कारखान्याचं ते दृश्य पाहू शकता. सुकून सुकून म्हटले तरी चालेल. ह्या पुलावरती थांबण्याचं आणखीन एक कारण म्हणजे ह्या ठिकाणी असणारी शांतता. येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचा ताफा कमीच असतो, जास्ती ट्रॅफिक नाही, जास्ती आवाज नाही, आवाज नाही, गोंगाट नाही, त्यामुळं इथं थांबायला जरा एक वेगळीच फिलिंग येते. सांगण्याच हा आणखीन एक गोष्ट सत्य म्हणजे पाठीमागं लाईट्स लागलेले आहेत. म्हणजे आपण म्हणतो ना, लाईट आली म्हणजे काहीतरी सत्य घडलं किंवा काहीतरी चांगलं गोष्ट घडली. आणखीन एक गोष्ट सांगण्यासारखी आहे, निसर्गानं सगळ्या गोष्टी ऑलरेडी प्री प्लॅनेड करून ठेवलेल्या आहेत. त्याला माहिती आहे कुठून काय घ्यायचं आणि कुठे काय द्यायचं ते. मी मगाशी थांबल्यापासून आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकतो आहे. ऑन ऑकेजन इतर वेळी कधी असा आवाज येत नाही. निसर्गाला निसर्गाला चांगलं माहीत आहे त्यांचा सीझनेबल फिडिंगचा जो सीझन असतो, म्हणजे फॉर एक्झाम्पल पाण्यामध्ये असणारे बगळे, पानकावळे आपण म्हणतो ते, त्यांच्यासाठी ही सगळ्यात आनंदाच आन सगळं त्यांच्यासाठी सगळ्यात आनंदाचं वातावरण असतं. त्यांच्यासाठी भरभरून असं खाद्य या नदीच्या स्रोतातून त्यांच्यापर्यंत पोचत राहतं. आणि एक गोष्ट मी पण माझ्या पद्धतीला रिले कोरिलेट केली, ती म्हणजे निसर्गाला हे निसर्गाला ही गोष्टसुद्धा माहीत आहे की माणसाला सुद्धा काही गोष्टी आवश्यक असतात, गरजे गरजेच्या असतात. मी दिवसभर कामामुळे स्ट्रेस एकदम स्ट्रेसफुल होतो, पूर्ण गोंधळून गेलो होतो, काय पूर्ण होल असा पूर्ण दिवस एकदम मूड ऑफ होता. इथं आल्यापासून मी एक मॅक्सिमम पंधरा मिनिट होऊन गेलेत. मी जाताना पण एक दहा मिनटं थांबलो होतो, एकदम ऑफ मूड होता, तेव्हाही मूड फ्रेश झाला आणि आत्ताही या ठिकाणी आलो आहे. ह्या शांतपणे अशा खळखळून वाहणाऱ्या ज्या लाटा आहेत त्यांच्याकडे पाहून, आजूबाजूचे जे हे फुललेले हे नंदनवन पाहून, हे अत्यंत अशी एक वेगळी अशा एकदम अशी मनापासून एक छानशी फिलिंग येते.
कुठेतरी एक सुकून आहे की प्रत्येकाने शोधता आलं पाहिजे. मला नेहमी माझ्यासाठी एक वन ऑफ the favourite एक प्लेस बनलेला आहे की या ठिकाणी कसलाच गोंधळ नाही, शांतता असते. लोक मंदिरं शोधतात, मी डोंगर, दऱ्या आणि नद्या शोधतो. मला ट्रॅक ट्रेकिंगची पण आवड आहे. होपफुली मी नेक्स्ट मंथमध्ये जातो ट्रेकिंगसाठी. ते ते पण सरप्राईज असेल, तेव्हा पण व्हिडिओज आणि ब्लॉग्स येत राहतील. तोपर्यंत स्टे ट्यून आणि सपोर्ट करत राहावा सगळ्यांसाठी एक अशी विनंती आहे माझी. कुठेतरी मी एक इनिशिएटिव्ह घेतला आहे. सगळेजण सजेस्ट करतात, सगळ्यांचेच असे ॲडवाइस आहेत की काही गोष्टी तुझ्यामध्ये ऑलरेडी गॉड गिफ्टेड आहेत, तुला नेचरनी दिलेलं आहे, गॉडनी दिलेलं आहे, त्यामुळे तू त्या गोष्टीचा प्रॉपरली युटिलायझेशन करून घे आणि काही गोष्टी तू बनवत राहा. सपोर्ट करतो, करत राहतील मला आशा आहे. आणि तुमच्या सगळ्यांचं भरभरून जे प्रेम मिळेल ह्याची मी आशाच करतो. होप हा हा आजचा सुद्धा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडेल. आणि जे काही बोलतो ते मनापासून साफ बोलतो. मनामध्ये कोणत्याही एका गोष्टीचं शून्य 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 टक्के असणारी अशा गोष्टी ठेवून मनापासून मी कधीच बोलत नाही. एकदम प्रांजळपणे बोलण्याचा प्रयत्न करतो. आजकाल झाकून ठेवलेल्या गोष्टी बघण्यात माणसाला काही सुद्धा क हे नाही राहिलेलं, इंटरेस्ट नाही राहिलेला. ज्या ठिकाणी माणूस ओरिजिनल आहे अशा ओरिजिनल ठिकाणी माणसाला शंभर टक्केच काही ना काही नवीन गोष्टी बघायला आवडतात. आणि अशाच ओरिजिनल आणि रिअलिस्टिक गोष्टी मी तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करतो. फक्त तुमचा साथ, फक्त तुमची साथ आणि तुमचा सपोर्ट हवा आहे. अजून पण कु कुठे कुठे मग अधूनमधून अडकतोय, पण थोडं प्रोफेशनल बनायला टायमिंग लागेल. पण एक दिवशी नक् एक दिवस तो नक्की असेल, तुमच्या सगळ्यांची साथ असेल, प्रेम असेल आणि आपण कोणत्या तरी एका वेगळ्या ठिकाणी असेल. खूप आशा करतो तुम्हा सगळ्या तुम्हा सर्वांना हे आजचे व्हिडिओज, हा हा ब्लॉग आवडेल. आणि नंतर भेटूयात आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून, बाय.